काळजाला पिळकटून टाकणारी घटना म्हणजेच अक्षता म्हात्रे अत्याचाराचे प्रकरण. तसं बघायला गेलं तर ही घटना म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारीच आहे. विश्वासघात काय असतो ते दाखवणारी ही घटना आहे. त्या नराधमांना अशी शिक्षा मिळाली पाहिजे की ती शिक्षा पाहून इतरांना असं वाईट कृत्य करण्याचा मनात विचार सुद्धा करायला भीतीच वाटली पाहिजे. तर नेमकं अक्षता ताई बरोबर काय घडलं होतं ते पाहूया. अक्षता ही 30 वर्षाची होती आणि तिचे लग्न झाल्यापासून तिच्यावर सासरी अत्याचार होत होते. अक्षताच्या माहेरची घरची परिस्थिती अतिशय चांगली होती, त्यामुळे तिचे खूप लाड झाले होते. वयाच्या 24व्या वर्षी अक्षताच्या वडिलांनी तिचे लग्न कुणाल म्हात्रे या मुलाबरोबर लावून दिले. लग्न झाल्यानंतर प्रत्येक मुलीच्या डोळ्यामध्ये खूप स्वप्न असतात, तशी स्वप्न अक्षता पाहून खुश झाली होती. नवीन आयुष्याची छान छान स्वप्न रंगवत होती. पण लग्न होताच ही स्वप्न विरघळायला वेळ लागला नाही. लग्नाच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच सासरच्या लोकांनी तिला टोचून बोलायला सुरुवात केली. चक्क लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सासूने तिचे रंग दाखवायला सुरुवात केली, तिच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. तुला हे काम येत नाही, तुला ते काम येत नाही, तू हेच व्यवस्थित करत नाही, तेच व्यवस्थित करत नाही, असे बऱ्याच गोष्टींवरून तिला टॉर्चर करायला सुरुवात केली. महत्त्वाचं म्हणजे नुसत्या सासूनेच नाही तर सासऱ्याने सुद्धा तिला छळलं होतं. सासू सासरे नाही तर नणंद सुद्धा तिच्याच विरोधात होती. भावाचे आईचे कान भरून तिला त्रास कसा होईल हेच ती नणंद बघत होती. अशा या सर्वांच्या त्रासाने अक्षता खूप अस्वस्थ होती. पण एवढा सासूरवास होऊन देखील तिने माहेरी यातील काहीच सांगितलं नव्हतं. पण ती शांत बसून काहीच झालं नाही. तिच्या सासरच्या लोकांनी तिच्या वडिलांना फोन करून तिच्या तक्रारी करायला सुरुवात केली. तुमच्या मुलीला स्वयंपाक करता येत नाही, तुमच्या मुलीला व्यवस्थित दिसत नाही, तिला चष्मा आहे, तुमची मुलगी इथे सर्वांबरोबर भांडण करते, असे बरेच काही तिच्यावर आरोप करून वडिलांना सांगितले. हे सर्व ऐकून अक्षता खूप टेन्शनमध्ये होती. पण अक्षता संस्कारी मुलगी होती, त्यामुळे तिला सासरी राहूनच कुणाल बरोबर संसार करायचा होता. त्याचबरोबर तिचं कुणालवर मनापासून प्रेम होतं, म्हणून सासरी राहूनच तिने तो सासूरवास सहन करायचं ठरवलं होतं आणि त्याचप्रमाणे ती वागत देखील होती. आणि तिने कुणालवर विश्वास दाखवत कुणालला म्हणाली की आई बाबा मला काहीही बोलले तरी चालेल, नंदुबाईंनी तुम्हाला काहीही सांगितलं किंवा मला काहीही बोलल्या तरी मला चालेल, पण तुम्ही माझ्याशी व्यवस्थित राहा, माझ्याशी नीट बोला आणि माझ्यावर विश्वास ठेवा. कारण सासरी राहून नवरा जर बायकोच्या विरोधात असेल बायकोच्या बाजूने नसेल तर सासरी बायको पूर्णपणे एकटी पडते आणि तिची मनस्थिती तुम्हाला सांगून पटणार नाही.
पण
तो कुणाल देखील त्याच्या घरच्यांसारखा स्वार्थी होता. तो अक्षताची बाजू तर घ्यायचा, पण त्या बदल्यात माहेरून पैसे आणायला सांगायचा. छोट्या छोट्या गोष्टींसाठी माहेरकडून मागणी करायला लावायचा. सुखी संसारासाठी अक्षता माहेरी जाऊन या गोष्टी पैसे आणत देखील होती आणि मुलीच्या सुखी संसारासाठी वडील सुद्धा आपल्या मुलीला पैशाची मदत करत असत.
पण
ही वडिलांची मदत करण्याची सवय सासरच्यांना माहीत पडली, त्यामुळे त्यांनी अक्षताचा जास्तच गैरफायदा घेतला आणि प्रत्येक गोष्ट वडिलांकडेच मागायला लावली. हे अक्षताला सहन झालं नाही आणि तिने सासरच्या लोकांविषयी वडिलांकडे तक्रार करायला सुरुवात केली की ही लोक खूप स्वार्थी आहेत, माझ्या सासरची लोक मला खूप त्रास देतात, मानसिक त्रास देतात. लग्नाला 2 वर्ष झाले व त्यानंतरच अक्षताने सहन न झाल्यानंतर वडिलांकडे सासरच्या लोकांबद्दल तक्रार केली होती. त्यातच आणखी एक म्हणजे अक्षताला दिवस जात नव्हते आणि याच गोष्टींवरून अक्षताला सासरी खूप त्रास द्यायला सुरुवात केली होती आणि वडिलांना देखील त्रास द्यायला सुरू केले की तुमच्या मुलीला मूल होत नाही. तिच्या वडिलांना धमकी दिली की तुमच्या मुलीला मूल होत नाही, आम्ही आमच्या मुलाचे दुसरे लग्न करणार आहोत. हे ऐकून अक्षताच्या वडिलांनी तिला चांगल्या दवाखान्यात नेऊन चांगले उपचार केले. 1 वर्ष पूर्ण खर्च करून वडिलांनी तिच्यावर उपचार केले, कारण त्यांना असं वाटत होतं की आपल्या मुलीला एखादं मूलबाळ झालं की कुणाल तिच्याशी चांगला वागेल आणि तिचे घरचेही तिचा त्रास थांबवतील. पण सासरची लोकं खूपच क्रूर होती. अक्षताला दिवस गेले तरीही त्यांनी त्यांचा स्वभाव सोडला नाही. ते छोट्या छोट्या गोष्टींची मागणी अक्षताला वडिलांकडून करायला लावायचे. लग्नाच्या 3 वर्षानंतर तिने एका मुलाला जन्म दिला. आता सगळं काही ठीक होईल असं तिच्या मनाला वाटलं आणि ती खुश झाली आणि तिने ठरवल्याप्रमाणे काही दिवस चांगले देखील गेले. पण नंतर 1 वर्षाने सासरच्या लोकांचा तोच त्रास द्यायला सुरुवात झाली. आता तर कुणालने नवीनच त्रास द्यायला सुरुवात केली होती आणि तो म्हणजे तिच्यावर संशय घेणे. कुणाशीही फोनवर बोललेलं त्याला खपत नव्हतं. सासू सासरे नणंद यांचा तर सासूरवास तिला सुरूच होता. ते सारखे आई वडिलांकडून अक्षताला पैसे मागायला लावत होते, पण या गोष्टी अक्षताला काही आवडत नव्हत्या. आता तिला सहन न झाल्यामुळे तिने सासरच्या लोकांविरुद्ध बोलायला सुरुवात केली. तिने नवरा कुणाल याला सांगितलं, मी छोट्या छोट्या गोष्टींसाठी माहेरी जाऊन हात पसरणार नाही.
मग
काय हे ऐकल्यानंतर सासरच्या लोकांनी तिला जास्तच त्रास द्यायला सुरुवात केली. या त्रासालाच वैतागून ती माहेरी निघून गेली. तिथं 2 महिने ती आपल्या 2 वर्षाच्या मुलाला घेऊन थांबली होती. ती माहेरी राहिल्यामुळे ही गोष्ट जास्त चिघळली आणि घटस्फोटाच्या चर्चा होऊ लागल्या.
ही घटस्फोटाची बातमी ऐकून कुणाल तिच्याकडे गेला आणि पुन्हा मी तुला त्रास देणार नाही असे तिला सांगितले व तिच्या वडिलांना मी पुन्हा तिला त्रास देणार नाही असा शब्द दिला. तिला माझ्याकडे परत पाठवा. पण अक्षताचे वडील ऐकायला तयार नव्हते, कारण त्यांना माहीत होतं ही लोक सुधारणार नाहीत. पण अक्षता कुणालवर खूप प्रेम करत होती. ती वडिलांना म्हणाली, मला माझा संसार करायचा आहे, मला नांदायचं आहे. सासरी गेले नाही तर माझ्या मुलाचं कसं होईल? म्हणूनच मी माझ्या नवऱ्याकडे परत जाऊन त्याला एक सुधारण्याची संधी देणार आहे, असे सांगून ती सासरी कुणाल सोबत गेली. तिची ही गोष्ट ऐकून वडील देखील तयार झाले. ती सासरी गेली, सुखाने राहू लागली. हे पाहून तिचे आई वडील देखील खुश झाले. पण कुणाल आणि त्याच्या घरातले सर्व लोक नाटक करत आहेत असं त्यांच्या चालण्या बोलण्यातून समजलं. सासरच्या लोकांच्या चांगल्या वागण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे तिच्या वडिलांची रिटायरमेंट आली होती आणि रिटायरमेंटचा पैसा मिळणार होता. ज्या पैशांवर तिच्या सासरच्या लोकांचा डोळा होता आणि त्या पैशाच्या हव्यासापोटी कुणाल अक्षताला माहेरी पैसे माग असे सांगू लागला होता. पण अक्षता काही ऐकायला तयार नव्हती. मी माहेरी पैसे मागणार नाही असे तिने स्पष्ट सांगून टाकले होते. कुणालचे आई वडील आणि बहीण हे एकीकडे आणि दुसरीकडे एकटी अक्षता असे वाद चालत असे. कुणालच्या घरच्यांचे बोलणे अक्षताच्या मनावर खूप वाईट परिणाम करत होते. अक्षताचा कुणालवर विश्वास होता. तिला असं वाटायचं की कुणालची आपल्याला साथ हवी, पण घरच्यांचं ऐकून कुणाल देखील तिच्याबरोबर वाईटच वागत होता. नुसता वाईट वागत नव्हता तर तिच्यावर संशय घेऊन तिच्या चारित्र्यावर बोट उचलत होता. वारंवार तेच तेच तिच्यावर संशय घेत होता. आणि आता इथूनच सुरू होते अक्षता म्हात्रे हिच्या वाईट वेळेची, म्हणजेच हिच्या अंतिम यात्रेची तयारी सुरू होते. कुणाल तिच्यावर वारंवार संशय घेत असल्यामुळे तिला हे सहन न झाल्यामुळे त्याच दिवशी घरी खूप जोराचं भांडण झालं. कारण कोणतीही स्त्री सासरच्या लोकांचा कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करू शकते, पण तिच्या चारित्र्यावर कोणी बोट उचलले तर ती कधीही सहन करू शकत नाही. तरीही त्यातून कुणाल तिच्या बाजूने असता तर तिला हिंमत मिळाली असती, पण इथे तर तिचा नवराच तिच्यावर संशय घेत होता आणि तिच्या विरोधात उभा राहिला होता. आणि याच गोष्टीमुळे अक्षता पूर्णपणे खचून गेली होती. कुणालने मला साथ द्यावी हीच अक्षताची इच्छा कधीच पूर्ण झाली नाही, कारण कुणालने तिला कधीच समजून घेतलं नाही. म्हणून तिने ठरवलं आता आई वडिलांकडे पैसे मागायचे नाही आणि अशा नवऱ्याबरोबर राहायचं नाही असा विचार करून ती घराबाहेर पडू लागली. तेव्हा 3 वर्षाचे बाळ तिचा पाय मागे ओढत होतं, पण या घरातल्या छळाला आणि भांडणाला वैतागून तिला शांतता हवी होती. मन शांत झाले तर पुढचा निर्णय घेता येईल असा विचार करून छोट्याशा बाळाला सोडून ती घर सोडून निघून गेली. तिच्या मनात त्यावेळेला असा विचार आला असेल की मी आता काय करू, या छळाला कसा विरोध करू आणि हा छळ कसा थांबवू. कोपर खैरणे येथील तिचं माहेर आणि CBD येथील सासर असलेल्या अक्षता म्हात्रेने 6 जुलै रोजी आपले सासरचे घर रागारागाने सोडले. तिला मनशांती हवी होती म्हणून ती पायीच चालत चालत शिळफाटा येथील डोंगरातील मंदिरात जाऊन बसली. त्या मंदिरात जाऊन तिने खूप विचार केला. सकाळपासून ती मंदिरात एकटीच बसली होती. ते पाहून तिथल्या पुजाऱ्यांनी तिची विचारपूस केली. तिच्या बोलण्यातील दुःख ऐकून त्यांना कळालं होतं की ही खूप त्रस्त आहे, ती एकटी आहे आणि तिच्या या एकटेपणाचाच त्यांनी फायदा उचलला. त्या पुजाऱ्यांनी तिला दुपारचं जेवण दिलं. त्या दुपारच्या पुढेच पुजाऱ्यांची विचार करण्याची पद्धत बदलली आणि त्यांनी तिला सायंकाळच्या वेळी चहा दिला आणि त्या चहामध्ये गुंगीचं औषध घालून तिला बेशुद्ध केले. हा चहा पिल्यानंतर अक्षताची शुद्ध हरपली. सांगायला लाज वाटते, मन दुःखाने भरून येते की या 3 पुजाऱ्यांनी तिच्यावर बलात्कार केला. त्या नराधमांनी तिच्यावर सामूहिक अत्याचार केला. पहाटे अक्षताला शुद्ध आली तेव्हा तिला समजलं की आपल्यासोबत काहीतरी भयंकर घडलं आहे आणि त्यावेळेला तिने आरडाओरड करायला सुरुवात केली. ती ओरडायला लागल्यानंतर पुजाऱ्यांनी घाबरून तिला मारहाण करायला सुरुवात केली. आपण केलेला अत्याचार सर्वांना माहीत होईल या भीतीने तिला आदळआपट करून तिचा गळा दाबून तिचा खून केला. आपण तिला मारले आहे हे कोणालाच माहीत पडू नये म्हणून तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला. अशा प्रकारे सासरच्या लोकांना वैतागून शांत विचार करण्यासाठी गेलेली अक्षता कायमची शांत होऊन गेली. तोपर्यंत इकडे मुलीचा फोन लागत नाही म्हणून माहेरच्या लोकांना काळजी लागली. आपली मुलगी कुठे आहे हे त्यांना समजत नव्हतं. तर कुणाल घरी बायको नाही पाहून बायकोचा शोध घेऊ लागला. घरातल्या लोकांनी कुणालला सांगितलं, घरात भांडण झाल्यामुळे अक्षता रागाने घर सोडून गेली आहे. आता ही बातमी सगळीकडे पसरली आणि अक्षताची शोधाशोध सुरू झाली, पण ती कोणालाच सापडली नाही. 2 दिवसांनी त्याच मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला अक्षराचा मृतदेह दिसला. लगेच तो मृतदेह दिसल्याबरोबर पोलिसांना बातमी पोहोचवली आणि तात्काळ पोलीस त्या घटनास्थळी दाखल झाले. CCTV तपासल्यानंतर पोलिसांना तिथल्या पुजाऱ्यांवर संशय आला. 4 दिवस बेपत्ता असलेल्या अक्षदाला शोधण्यासाठी मोबाईल कॉल ट्रेसिंग आणि CCTV फुटेजच्या आधारे खूप तपास करण्यात आला.
आणि या तपासादरम्यान तिच्या संपर्कात आलेल्या लोकांनी दिलेल्या माहितीद्वारे समजले की ती शिळफाटा येथील मंदिरात गेली होती. खूप तपासानंतर 3 आरोपी पोलिसांना सापडले. त्यातला एक आरोपी फरार सुद्धा झाला होता, तर दोघेजण तिथे सापडले. त्या दोघांना खूप कसून विचारल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली केली. त्यामुळे त्यांना अटक करण्यात आली. त्यानंतर पोलिसांना अक्षतावरील सासरमध्ये झालेल्या छळाबद्दल माहीत झाले. सासरी होत असलेल्या त्रासामुळेच ती 3 वर्षाचं बाळ सोडून घर सोडून गेली होती हे पोलिसांना माहीत झालं. त्यामुळे पोलिसांनी सासरच्या लोकांनाही तिच्या मृत्यूला जबाबदार ठरवले आणि त्यांना अटक केली. ही घटना सांगताना खूप वाईट वाटत आहे, खूप मन हळहळत आहे. आपल्याकडून अक्षताताईला भावपूर्ण श्रद्धांजली.